अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला देवघर देवघर देवारामध्ये देवघरामध्ये कोणते देव असावे, घरातील निर्माल्य कुठे टाकायचं, घरामध्ये तुपाचा दिवा तेलाचा दिवा कुठे लावायचा, विकत आणलेले देव किंवा सापडलेले देव घरात त्याचं पूजन करायचं का, कोणाला सापडलेले असतात देव, कोणी कोणाला विकत म्हणजे गिफ्ट देतं देव, त्याचं पूजन करायचं का, घरामध्ये आपण जे निर्माल्य असतं ते निर्माल्याचं काय करायचं त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आणि खूप जण म्हणता मग देवघराला कळस असावा का? मुळामध्ये आपल्या सगळ्या प्रश्नाची उत्तर, तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, घरामध्ये लग्न जमत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असेल, भांडणं होत असेल, व्यसन असेल, बाहेरच्या बाईचा नाद असेल, काही असेल, तुमच्या घरामध्ये देवघर हे तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कोणत्या बाबाकडे जाऊ नका ना बुवाकडे जाऊ नका ना हे करू नका ना ते करू नका, काही गरज नाही. सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्या देवघर देवारामध्ये. आपला देवघर देवारा जर ज्याचा चांगला असेल त्याचं घर चांगलं असतं. आणि आपलं देवघर जे आहे हे शोभेची वस्तू नाहीये स्टेटसवर ठेवायला. खूप जण ठेवता बा, रोज देवघराचा फोटो स्टेटसवर ठेवता, तसं करायचं नाही, शास्त्रानुसार त्याला आधारच नाही पहिली गोष्ट. तर ह्या सगळी जी माहिती आहे ती आज मी आपल्याला सांगणार आहे. पुण्या पुणे येथे शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलो होतो मी मागच्या वर्षी, तिथं एक सेवेकरी ताई होती पुण्यामध्ये, तर त्यांचं देवघर बघण्याचा योग आला. त्यांनी वास्तू असेल देवघर आहे ते बघण्यासाठी मला बोलवलं होतं. तर त्यांच्या देवघरामध्ये, आणि हे जे प्रश्न आहे त्याचे सगळे उत्तर मी आज देणार आहे. देवघरामध्ये त्यांच्या एवढे देव होते की खूपच, म्हणजे देवघर त्यांचं खूप मोठं होतं. जास्त पण मोठं देवघर नसावं, छोटं देवघर असावं. त्यांचं देवघरात खूप मोठं होतं. देवघरामध्ये मुंजा, मारुती, सेंद्रिय देवत हे नसावे. कोणी दिलेले देव, खूप जण देव गिफ्ट देता बघा, ते गिफ्ट दिलेले देव पुजायचे नाही, हे शास्त्रानुसार सांगतोय मी, पुजायचे नाही. देवघरामध्ये मुंजा, म्हसोबा हे नसायला पाहिजे, मारुती नसला पाहिजे, शनीचा टाक नसला पाहिजे, शनीची मूर्ती, शनीचा फोटो नसला पाहिजे, मारुतीची मूर्ती, मारुतीचा फोटो नसला पाहिजे. देवघरामध्ये काय पाहिजे? तर त्या ताईंना मी त्यांच्या घरामध्ये खूप देव होते, ते देव काढायला लावले. देव काढल्यानंतर घर शांत झालं, शांत होतं घर. देवघरामध्ये आपलं काय पाहिजे? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं कुलदैवत, कुलदेवता. लग्न होत नसेल, जॉब भेटत नसेल, सगळ्याचं उत्तर देवघर आहे आपलं, काही गरज नाही कुठे जायची.
देवी आणि खंडोबा, प्रत्येकाची घरामध्ये देवी असते, खंडोबा असता, कुलदेवता असतं, त्याचे टाक आहे ते ठेवायचे. टाक ठेवा. पूर्वजांचे, आता तुम्हाला कोणते देव सापडले असेल, सापडलेले देव ते देव घरात पूजायचे नाही, कधी लक्षात ठेवा. सापडलेले देव असेल, कोणी गिफ्ट दिलेले देव असेल, देवघरामध्ये पूजायचे नाही. आता असेल तुमच्या देवघरामध्ये तर लगेच त्याला साखरेचा नैवेद्य दाखवा आणि विसर्जन करा. घरामध्ये ठेवू नका, घरामध्ये ठेवू नका. एकापेक्षा एक जास्त देवघरामध्ये देव नसावेत. बाळकृष्ण चालतो. आता एका घरामध्ये चार सुना असेल, पाच सुना असेल, बाळकृष्ण चालतो. बाळकृष्ण प्रत्येकाच्या घरात पाहिजे. आता हा जो व्हिडिओ आहे हा समजा आपण एकत्र कुटुंब पद्धत आहे त्यानुसार सांगतोय. जर सेपरेट साठी मी पुढचा व्हिडिओ करेल की एकच घर आहे, वेगळे राहता, तर त्यांनी काय करायचं. मग एक डबल देवघर, डबल मूर्ती असेल नसाव्या. देवीचा टाक, खंडोबाचा टाक, शंख, घंटी, परत त्याच्यामध्ये गणपती असेल, विठ्ठल रुक्मिणी असेल, हे जेवढे देव आहे, जेवढे देव कमी असेल तेवढी पूजा करायला चांगला असतं. देवघराला कळस नसायला पाहिजे. खूप जणांच्या देवघरात बघतो मी, कळस नसायला पाहिजे. देवघराच्या वरती कोणतं सामान नाही पाहिजे. खूप जणांच्या देवघराच्या वरती जपमाळ असते पहा, जपमाळ, गणपतीचा फोटो ठेवला असतो, देवीचा फोटो, सगळं देवघरावर पूर्ण सामान असतं, पूर्ण गच्च भरलेलं असतं. पहिले ते मोकळं करा. देवघरावर वजा असलं तर तुमच्या घरावर, तुमच्या डोक्यावर वजा असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, ही माहिती तुम्हाला कुठंच नाही भेटणार. देवघरावर वजा मोकळं करा, देवघर स्वच्छ करायचं. देवघराच्या पाठीमागे खूप पाली असतात, हे असतात, स्वच्छ करायचं. दर अमावस्येला देवघर स्वच्छ करायचं. देवघर किती मोठं असावं? देवघर छोटं असावं, जास्त मोठं नसावं. देवघर हे आपलं शोभेची वस्तू नाहीये. कोणी आलं देवघर दाखवा, नवीन नवीन देवघर जर कोणी घेतलं लगेच देवघर दाखवता, बघा आमचं देवघर. आपले देव दाखवण्याची गोष्ट नाही, लक्षात ठेवा. तुमचा टीव्ही दाखवा, फ्रीज दाखवा, पण देव दाखवायचे नाही. आपण कसं हात दाखवून अवलक्षण तशी गोष्ट आहे ती. आपले देव दाखवायचे नाही. काही काही जणांचे देव आहे ते झाकून ठेवलेले असतात, पडदा केलेला असतो त्यांचा. एवढे एवढे देव पवित्र राखलं पाहिजे. नंतर बाहेरचा कोणी व्यक्ती तुम्ही तुमच्या घरात येणार आणि तुम्ही त्यांना देवघर दाखवणार की आमचं बघा किती मोठं देवघर आहे. या मोठ्या गोष्टी करणं बंद करा, बडाया मारणं बंद करा, काही गरज नाही. प्रत्येकाच्या घरात देवघर आहे, तर तुमचंच मोठं देवघर वीस पंचवीस लाखाचं नाही का दहा एक दोन लाखाचं नाही. तर ह्या गोष्टी अजिबात करू नका. आपल्या देवघराचा फोटो, देवघर, आपले देव हे कधीही व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावर टाकू नका. कारण की जे वाईट लोक असतात ते देवांची जी ऊर्जा आहे ते घेत असतात.
ही गोष्ट लक्षात ठेवा. घेत असता आपल्या देवघरामध्ये कमीत कमी देव ठेवायचे. पहिले आपल्या असं गणपती असेल, देवीचा टाक असेल, खंडोबाचा टाक असेल, महाराजांचा अधिष्ठान ठेवा, आपल्या गुरूंचा फोटो ठेवा, बस. याच्या व्यतिरिक्त जास्त ठेवू नका. आता खूप जण म्हणतात बा हत्ती ठेवा, हे ठेवा, काही गरज नाही. पहिले जे पहिल्याच्या काळी काही होते का हत्ती बित्ती? काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. जे रिअल आहे, जे आहे ते ऍक्सेप्ट करा आपण. आता हत्ती नाही, काहीच गरज नाही, बाजू ठेवा. आता यंत्र, यंत्राचं पण मी तुम्हाला सांगतो. खूप जण म्हणतात तुम्ही जर सेवा करत असाल तर घ्या, नाही तर नुसतं वजं करू नका, देवघराला वजं करू नका. तर माझ्या स्वतःच्या देवघरामध्ये, आमच्या देवघरामध्ये यंत्र असं काहीच नाही, काही यंत्र काहीच नाहीये. देवघरामध्ये कोणतेही यंत्र असेल, काही आवश्यकता नाही. आपला देवीचा टाक, खंडोबाचा टाक हे सगळ्यात महत्वाचं आहे. देवी आई आणि खंडोबा हेच महत्वाचं आहे. बाकी दुसरं तुम्ही देवघरामध्ये नुसतं वजं करून ठेवू नका. देवघराच्या खाली जास्त सामान ठेवायचं नाही. सगळं भरलं रांगोळी आहे देवघराच्या खाली ठेवा, हे देवघराच्या खाली ठेवा, मोकळं ठेवायचं. शंख घंटी जे गोष्टी लागणार आहे ती लागणारच आहे. देवघरामध्ये खूप जणांचा बघतो मी, देवघरामध्ये दिवा नाही लावायचा. खूप जण देवघरामध्ये दिवा लावता, देवघरामध्ये तांब्या भरून ठेवता, तसं नाही, देवघराच्या बाहेर दिवा लावायचा. आपण <laughs> जेव्हा देवांची पूजा करतो, रोज पूजा करायची, पूजा केल्यानंतर ते निर्मल्य काय करायचं? जर तुम्ही बेलपत्र असेल, बेलपत्र जर तुम्ही वाहत असाल तर ते निर्मलात टाकायचं नाही. ते काय करायचं, त्याचं चूर्ण तयार करायचं, मग खायचं. फुलं असेल, काही असेल, निर्मल्य असेल ना, ते आपल्या घरा भोवती आजूबाजूना झाडाला टाका, म्हणजे त्याचं खत होऊन जाईल. सापडलेल्या मूर्तीची पूजा करायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला कोणी सापडली, कोणी दिली, पूजा करायची नाही. आणि कुठेही तुम्ही गेले, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, कुठेही गेले, तिथून देव आणायचे नाही, लक्षात ठेवायचं. जेवढे कमी देव तेवढं तुमच्या घरामध्ये शांती. जास्त यंत्र ठेवू नका ना, जास्त हे नका ठेवू. कोणी काही सांगितलं हे ठेवा, कोणी काय सांगितलं ते धान्याचं हे ठेवा, काही गरज नाहीये, काहीच गरज नाहीये त्या गोष्टी. खूप जण म्हणतात धान्याचं सप्त धान्याचं ते ठेवा, काही नाही, हे सगळं मार्केटिंग फंड आहे. <laughs> तुम्ही लक्षात ठेवा, हे जे मी बोलतोय ते पूर्ण मार्केटिंग फंड आहे, दुसरं काहीच नाहीये. पहिले पहिल्याच्या काळी मी कधी श्रीयंत्र बघितलं नाही. आमच्या पूर्वजामध्ये आमचं देवघर बघितलं आम्ही, आमच्या सवळ्यामध्ये पूजा व्हायची, अजून पण सवळ्यात होती. कधीही श्रीयंत्र बघितलं नाही, काही नाही. आमचे बालाजी कुल कुलदेवत बालाजी महाराज आहे, देवी माहूरची देवी रेणुका माता आहे, तिचा टाक बास. खंडोबा असेल, गणपती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, एवढंच, यंत्र काहीच नाही. ते यंत्रावर सेवा व्हायला पाहिजे. आणि काही काही जण असे आहेत ते सेवाच नाही करत, नुसतं घेऊन काय करता, वजन ठेवायचं नाही. देवघरामध्ये तुम्ही देवघराची पूजा रोज करायची, सकाळी जमलं सकाळी करा, सकाळीच करायची पूजा. स्वच्छ पाण्याने धुवायचं, अभिषेक करायचा.
आता दिवा कोणता लावायचा? उजव्या बाजूला तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा. आपल्या देवघराच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा. रोज देवघराच्या उजव्या बाजूला तुपाचा लावा, गावरान तुपाचा, डाव्या बाजूला तेलाचा लावा. तुम्ही तेलामध्ये तुम्ही तिळाचं तेल आहे ते पण तुम्ही खूप वापरू शकता. तिळाच्या तेलाने काय होतं, आपलं जे तिळाचं तेलाने काय होतं, त्याची जी अग्नी आहे ती चांगली असते. आणि तिळाच्या तेलाने जे आर्थिक, ज्यांच्या घरामध्ये आर्थिक प्राप्ती होत नाही, घरामध्ये खर्च जास्त असतो, बाहेरच्या डॉक्टरचं प्रमाण जास्त असतं, तर त्यांनी तिळाचं तेल वापरायला पाहिजे. तुम्ही एक महिना वापरून बघा त्याचा फरक काय पडतो ते मला सांगा. हे झाल्यानंतर देवघर आपण जास्त गोष्टी देवघरात ठेवायच्या नाही. आता तुम्ही म्हणणार जे आमच्याकडे आहे ते काय करायचं, आता हत्ती असेल ते बाहेर बाहेर ठेवून द्या, धान्याचं ठेवलं असेल ते बाहेर ठेवून द्या, श्रीयंत्र तुम्ही अभिषेक करत असाल तर ठेवा, नाही तर बाहेर काढा, काही गरज नाही. बी फ्रँक, जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगतो. नवीन घेणार असेल तर घेऊ नका. आपल्या देवीचा टाक आहे, देवीच्या टाकावरच तुम्ही स्त्री सुक्त, पुरुष सुक्त, कुंकुमार्चन करू शकता. मल्हारी मार्तंडाचं आहे त्याच्यावर पण तुम्ही करू शकता. आता महामृत्युंजय यंत्रा यंत्राऐवजी तुम्ही महादेवाची पिंड असेल त्या पिंडावर पण तुम्ही अभिषेक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, काही गरज नाही घ्यायची. आता सगळ्यांचीच आर्थिक आर्थिक पैसे सगळ्यांना नसतात. एक सेवेकरी आहे ते म्हणतात दादा आमच्याकडे पैसे नाही घ्यायला, काय करायचं? मी म्हटलं तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा, महामृत्युंजयाचा मंत्र करा, महामृत्युंजयाचा अभिषेक करा, काही प्रॉब्लेम नाही, सारखंच आहे ना, महादेव एकच आहे. तुम्हाला हे घ्या ते घ्या काही गरज नाही, हे घ्या ते घ्या, तुम्ही महाराजांचं अधिष्ठान घरामध्ये ठेवा, नामस्मरण जास्त करा, घरामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे जास्त प्रमाणात करा, तुम्हाला काही गरज नाहीये. आणि वर्षातून एकदा आपल्या देवीला, देवीचा जो टाक असतो तो वर्षातून एकदा आपल्या देवीच्या मूळ स्थानी जायचं, तिथे अकरा अलंकार व्हायचे, घरी आल्यानंतर एक सवाष्णी कुमारिका जीव घालायची, बस हे वर्षातून एकदा करायचं. देवघराला कधीही लक्षात ठेवा, देवघर आपलं जे असतं त्याला बाहेरचे जे व्यक्ती येणार ते डायरेक्ट त्यांना समोर न्यायचं नाही, हातपाय धुवून त्यांना दर्शन करायला लावायचं. आणि रोज बाहेर जायच्या वेळेस आपल्या देवाला दर्शन करून जायचं, घरी आल्यानंतर परत आपल्या देवाला दर्शन करायचं आणि मग पुढचं काम आहे ते आपण करू शकतो. मनामध्ये किंतु परंतु नाही आणायचं, जास्त देव आणायचे नाही. कोणी जर तुम्हाला देव दिला असेल किंवा महाराजांची मूर्ती खूप जण देता पहा, महाराजांची मूर्ती दिली असेल तर तुम्ही शोकेसमध्ये ठेवा, देव घरात नका ठेवू डायरेक्ट. कोणी तुम्हाला सापडलेले देव खूप जणांना सापडतात. आता एक जण होतं त्यांना चांदीचा गणपती सापडला होता, एवढा मोठा, भरीव चांदी हा, एवढा मोठा. तर त्यांना म्हटलं होतं, त्यांना त्यांनी काय केलं, चांदीचा गणपती सापडला त्यांना, त्यांनी डायरेक्ट घरात आणलं. घरात आणल्यानंतर त्यांच्या घरामध्ये वादविवाद भांडणं चालू झाले अचानक.
त्यांना म्हटलं पहिले तो जो चांदीचा गणपती असेल तो घराच्या बाहेर ठेवा किंवा गणपती मंदिरात जाऊन ठेवून द्या. आणि गणपती मंदिरामध्ये ठेवून दिला, घर शांत आलं. प्रत्येकाची मूर्तीची ऊर्जा वेगळी असते, म्हणून मुंज्या म्हसोबा सेंद्रिय देवत हे देव घरात नाही पाहिजे. घरामध्ये वादविवाद भांडणं होणार. मुंज्या असेल तर पिंपळा झाडाखाली ठेवून द्यायचं. या पद्धतीने करायचं. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. तुम्ही पुष्पांजली आहे ते वाहू शकता. देवघरामध्ये तुम्ही जर बेलपत्र तुळशीपत्र जर वाहत असाल महादेवाला, त्याचं चूर्ण करायचं आणि ते चूर्ण खाल्लं नाही तुम्हाला जे बीपी असेल, शुगर शुगर असेल ते कंट्रोल होतं, कंट्रोल होतं. देवघर साधं आणि सोपं असावं. देवघरामध्ये जास्त जास्त देव नसावे, कमी देव असले पटकन पूजा केली, झाली पूजा, संपला विषय. देवघरामध्ये जर पूजा केल्यानंतर जे पाणी असतं ते कुठं टाकायचं, ते तुळशीला टाकायचं. ते पाण्याचं तीर्थ तुम्ही घेऊ शकता, महादेवाला वाहिले ते तीर्थ तुम्ही घेऊ शकता. तुळशीमध्ये टाकून द्यायचं किंवा बेलाचं झाड असेल, कोणतंही झाड असेल तिथं तुम्ही ते तुळशीला पाणी टाकू शकता. देवघराला कधी कधी देवाला पण नजर लागते पहा. तुम्ही मोरपिसाने पण नजर काढू शकता. देवघराच्या बाजूला मोरपीस पण थोडे ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नाही ठेवलं तरी चालेल, ठेवलं तरी चालेल. आपल्या घरातला मेन आत्मा हा देवघर असतो. ज्या घरामध्ये देवघर नाही ते स्मशान समजावं, हे त्रिकाल सत्य आहे. साधं तरी देवघर पाहिजे, असं नाहीये पाटावर देवघर ठेवा, असं नाही की मोठं देवघर ठेवा, असं नाही. आपलं जे जुनं देवघर असेल ते तुम्ही कोणालाही देऊ शकता, तुम्ही जुनं देवघर घेऊ शकता, त्याला बंधन नाहीये, काही प्रॉब्लेम नाही. देवघर हे देवघरच असतं. कुठं बघा तुम्ही बंगल्यामध्ये जर देवघर असेल, समजा एखाद्याने मोठं घर आहे, त्यांचा बंगला आहे खूप मोठा आणि त्यांनी नवीन देवघर घेतलं, त्यांच्या घरातलं देवघर हे जर गरीब व्यक्तीने घेतलं तर ते देवघरच आहे, त्याची किंमत कमी होत नाही, लक्षात ठेवा. देवघर ते देवघर, त्याच्यामध्ये काय ठेवणार, देवच ठेवणार आहे आपण. त्या पद्धतीने आपण किंतु परंतु ठेवायचे नाही. आपले देवघर आपण स्वतः चेक करा, त्यातले जे वाटत असेल ते आपण विसर्जन करू शकता. साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि विसर्जन करायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. महाराजांना नारळ ठेवायचं, कारण की तुमच्या घरातील वादविवाद भांडणं हे सगळे देवघर तुम्ही जर बदललं तर तुमच्या घरातील सगळ्या गोष्टी आहेत ते बदलत असतात.